शेवटचा चांगला कापूस आला ह्या हिशोबाने मी 24 24 10 10 24 24 खत टाकले.
अच्छा, आणि पाऊस किती दिवसापासून चालू आहे परिसरामध्ये?
हे पावसाने तर कदर आणला हो. शासनाने याची दक्षता घ्यायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालंय. एकतर जगून द्यायना आणि मरून द्यायना अशी परिस्थिती झाली की माय भीक मागून द्यायना आणि बाप जगून द्यायना अशी परिस्थिती झाली.
नमस्कार. सध्या मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण जोरदार वाढलेलं आहे. विविध नदी, नाले, ओढे यांना पूर आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, एक पूल या ठिकाणी ओसंडून वाहत आहे. या ठिकाणचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. लोकांना जाताना या ठिकाणी अडचणी होत आहे. आपण यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की नेमका हा पूल कोणता आहे आणि संपर्क किती वेळापासून तुटला आहे. आता एवढं मोठं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे, या ठिकाणाहून तिकडे जाता सुद्धा येत नाही. आपण पाहू शकतो की बरंच पाणी पुलाच्या वरून जात आहे. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
बोला जिजा बोला.
कोणतं गाव आहे पुढं?
हे नांदलगाव आहे पुढं.
कोणतं?
नांदलगाव.
आता कोणता रस्ता आहे?
हा नाथापूर नांदलगाव चाललाय.
नाथापूर नांदरगाव चाललाय.
हा.
आता या ठिकाणी भरपूर पाणी साचलंय.
हा, हे काय जाता नाही तिकडून तिकडे.
संपर्क तुटलाय.
हा, संपर्क तुटला.
कधीपासून परिस्थिती अशी?
हे सकाळपासून आहे.
2 तास झालं.
2 तासापासून असंच पाणी.
हा, 2 तासापासून असंच पाणी आहे.
अच्छा, आणि पाऊस किती दिवसापासून चालू आहे परिसरामध्ये?
हे पावसाने तर कदर आणला हो. शासनाने याची दक्षता घ्यायला पाहिजे. हे मराव का जगाव असं झालंय लोकायला.
शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
शेतकऱ्यांचं इतक्या प्रमाणात नुकसान झालंय.
हा,
शेतकरी जे अनुदान देईन आता हे एका फवारणीचं देऊ शकत नाही.
अच्छा,
एका फवारणीचं देणार नाही. एका फवारणीचं खत बियागा फेगा सरकारने 50,000 दिलं तरी हेक्टरी कमी आहे.
किती द्यायला पाहिजे सरकारनं? मग आता
आता काय शासनाच्या मानाने 10 रुपये दिले तरी म्हणते चला शासनाचे आले ते थोडे वापस टाकणार आहेत. प्रकार असा आहे की एवढं नुकसान आहे अतोनात. वैयक्तिक माझी सध्या परिस्थिती बरं का, 2 एकर क्षेत्र आहे मला.
अच्छा,
2 एकर मधलं एक झाड बी उभा नाही. अक्षरशः फोटो काढलाय, त्या शेताकडे जाण्याची इच्छा नाही.
काय काय शेतात तुमच्या?
कापूस आहे नुसता. हे कापसाचा फोटो काढलाय, या कापसात काय राहिले पहा. आता तुम्ही पाहू शकता या कापसात काय राहिले. 80-90 बोंडे तयार आहेत या कापसाला. हे पहा कापसाचं काय राहिले पहा. या शेताकडे जाण्याची इच्छा नाही.
मग एक शेतकरी म्हणून शासनाकडे काय विनंती?
याच्या मालेगावला सर बघा स्वतः.
आता काय शासनाकडे, शासनाने किती अनुदान दिलं तरी पुरणार नाही. कारण शासन किती देऊन देऊन दिलं तरी एका फवारणीचं नाही. कालची शेवटची फवारणी माझी 10,000 रुपयाची झाली. शेवटचा चांगला कापूस आला ह्या हिशोबाने मी 24 24 10 10 24 24 खत टाकले.
आणि तिसऱ्या दिवशी कापसा नदीला पूर आला आणि सगळं कापूस पाण्यात गेलाय.
कोणतं गाव आहे तुमचं?
मालेगाव, मालेगाव माजरा.
अच्छा, सगळीकडे हीच परिस्थिती आहे.
सगळीकडे हीच परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालंय. एकतर जगून द्यायना आणि मरून द्यायना अशी परिस्थिती झाली की माय भीक मागून द्यायना आणि बाप जगून द्यायना अशी परिस्थिती झाली.
बरं, दरवर्षीपेक्षा यावर्षी जरा जास्त पाऊस झाला.
या वर्षी पाऊस काळ जास्तच आधीच
जरा 10-15 20 वर्ष पुढे नंतर काय मला.
2016ला हीच परिस्थिती होती.
हा.
2016ला हेच माझं क्षेत्र वाहून गेलं होतं.
अच्छा,
त्यावेळेस फाशी घ्यायचा टाइम होता. आज बी तीच परिस्थिती, पण फाशी घेऊ शकत नाही.
काही माझं घ्या बी लागेल.
नाही नाही, परिस्थिती ती, पण जगावं लागणार आहे कसं तरी, सामोरं जावं लागणार आहे.
कसं शेतकरी कसे जाते नाही.
काय सांगाल बरं, या पुलावर किती वेळापासून पाणी आहे?
आता याचा 2 ते अडीच तास झालं पाणी आणि 2.5 तास वाजल्यापासून उभा आहेत आम्ही.
नाही, पण जाता येत होता 2 तासापासून, आता थोडं कमी झालं.
आता थोडं कमी झालं हे पाणी. परिस्थिती अशी.
बाजार नाही लोकांना, हे काय बाजार नाही लोक.
आता हे दुखण्याचे पेशंट हे कसे जायचे या पुलावरून?
हे काय चुकून गाड्या उभा, चुकून गाड्या उभा.
कसं जायचं पेशंट वाल्यांका जायचं? आता एक छोटस मुलगा आणि एक बाई
अहो, ह्या गावची परिस्थिती अशी सध्या,
हा,
आता एकात गेली.
नांदलगाव, चिंचोली, खेरडावाडी, इर्ला, डुब्बा ह्या गावची परिस्थिती अशी, बाईची जर डिलिव्हरीचा वेळ जर प्रसंग आला अशा वेळेस तर यांना रस्त्याची सोयच नाही.
अच्छा,
बाई डिलिव्हरी होऊन मरती का डिलिव्हरी होती ह्याचा अंदाज नाही दवाखान्यात नेऊपर्यंत.
रस्त्याची अशी अवस्था आहे.
रस्त्याची अशी परिस्थिती. पण याच्या अगोदर बी बऱ्याच दिवसापासून आहे ना, आमच्या आजोबा पंजोबापासून हीच परिस्थिती.
बरोबर, इथून
आज आमच्या जिंदग्या चालल्यात.
परिस्थिती बदलायला पाहिजे नाही.
बदलाय पाहिजे, काय शासनात लक्ष देत नाही तर.